दाखव तुम्ही.
एकोणनव्वद.
म्हणजे कसं लिहायचं आहे?
केव्हा आले तुम्ही इथे? केव्हा आले?
कधीपासून?
म्हणजे
त्या माणसाला जाऊ दे, त्याचा काढल्यावर काढ
अकरा फेब्रुवारी
फेब्रुवारी
नाही तर आज पाडून दे.
एकोणावीसशे
एकोणनव्वद.
एकोणावीसशे एकोणनव्वद.
एकोणनव्वद. तुम्हाला कसं काय वाटलं की मी महाराज बनू?
हो,
सांगा.
म्हणजे प्रत्येकाचं एक ध्येय असते.
महाराज
आमच्या वडिलांनी मला शिक्षण दिलं होतं. माझ्या वडिलांची इच्छा तू डॉक्टर होतो, ढोर डॉक्टर झाला पाहिजे. काय म्हणते, तुला पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये व्हेटरनरीचा कोर्स करायला होतो, ढोर डॉक्टर करतो तुला, असं आमचे बाबा म्हणाले. मला शिक्षक व्हायचं होतं. काय व्हायचं होतं?
टीचर.
शिक्षक. मग मी एम ए बी एड केलं. मग मला आमच्या वडिलाला ढोर डॉक्टर करायचं होतं, मला शिक्षक व्हायचं होतं. तसं मी शिक्षणही घेतलं. आणि प्रल्हाद भाऊ आमचे इथले जे संस्थेचे अध्यक्ष आहेत, ते मला बँकेत लावणार होते. मी शिक्षकही झालो नाही, बँकेतही लागलो नाही आणि ढोर डॉक्टरही झालो नाही, मी झालो महाराज. तर जे ध्येय आपलं असते त्या ध्येयाच्या दृष्टीने प्रयत्न करतो, पण शेवटी साध्य प्राप्तीपर्यंत मनुष्य जातेच असं काही सांगता येत नाही. काही प्रारब्धाचा विषय असते. मला शिक्षक व्हायचं होतं. शिक्षक होण्याच्या दृष्टीने मी प्रयत्नही केले शिक्षक होण्याकरता, तसं शिक्षणही घेतलं, पण मी शिक्षक लागलो नाही. पण मला अध्यात्माची लहानपणापासून आवड होती. मी अगदी लहान होतो पाचवीपासून, म्हणजे पाचवीत पहिल्याने एकाहत्तर सालामध्ये मी मुक्ताईच्या वारीला आमच्या गावून आलो होतो, अमरावती जिल्ह्यात गाव आहे माझं.
अध्यात्माची आवडले
तिथून पायी आम्ही पाचवीत असताना मी जास्त दहा वर्षाचा होतो तेव्हा मी, विनायक भाऊ, रामेश्वर भाऊ आमच्या गावातून सगळी दिंडीच मुक्ताईनगरला आली. मी येदलाबादला जुनं गाव होतं त्यावेळेस हा रस्ता चालू होता बांध करणं, नवीन रस्ता टाकला होता गोळसगावपासून इकडे नवीन हायवे होत होता. तर त्यावेळेस मी एकाहत्तरमध्ये मुक्ताईला आलो. तसं आमच्या घरात वारकरी संप्रदायाची आवड होती, लहानपणापासून हरिपाठ काकडा हे करत होतो आणि त्या आवडीचा परिणाम मला मी महाराज झालो. म्हणजे लहानपणापासून संस्कार त्या विचाराचे होते. शिक्षण हा वेगळा गोष्ट झाली आणि मी या क्षेत्रात असं ओढल्या गेलो जबरदस्तीने आणि मी महाराज झालो.
बाबा, तुम्ही कितवी शिकले?
हो.
हो, मी राज्यशास्त्रामध्ये एम ए केलं.
थांबा, आता तुम्ही कसा लिहू मी हे तुमचं तुम्ही कसे
राज्यशास्त्रामध्ये एम ए केलं,
ओ बाबा,
वाटले की
ते दोन विषय माझे राहिले आणि मी बी पी एड केलं. म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे ज्याला शारीरिक शिक्षक म्हणतात, हां ते हां ते B P Ed B Ed B P Ed equal आहे ते.
कवाई
तर बी पी एड केलं मी अकोला
जहान
थांबा.
अमरावती.
लहान.
तुम्ही आणि आणखीन कोणी तुमचे भाऊ बहीण असेल ना असेल ना तर मग त्या त्याचं काय झालं?
हां,
ते काही बनले की नाही?
ते महाराज आहेत, तिथे व्यवस्थापक आहे तिथं, या संस्थेचे व्यवस्थापक आहेत ते, ते पण आळंदीला होते, ते महाराज आहेत. वारकरी संप्रदायाचा वारसा आपल्या घरामध्ये आहे. त्यात आपण
बाबा, मग उद्धव काका तुमची भेट कधी झाली?
हा, कितवी पासून शिकले तुम्ही?
कितवी पासून शिकले?
थांबा,
ए असं विचार तसं किती वर्ष शिकलो.
तुम्ही किती म्हणजे तुम्ही असे
पदवी पदवीधर असं म्हणतात मराठी, पदवीधर.
पदवीधर. ग्रॅज्युएशन किंवा पदवी.
पदवीधरक.
आणखी
काय?
तुमच्या त्या भावाचं नाव काय?
विनायकराव.
दोन भाऊ आहे आणि तुम्हाला?
तीन.
तीन.
दोनच ना?
तीन.
बाबाला
एकच.
कुठे आहे?
हो, आमचे आई वडील आता सध्या तर गेले वर, पण ते आता इथं होते मंदिरात.
ते
आमची आई एकादशीच्या दिवशी वारली, वडील ते वारले.
आम्ही
हं.
आणि तुम्ही पहिले कोणत्या गावात राहत होते?
हो, पहिले मी राहत होतो गावणगावला, अमरावती जिल्हा.
थांबा.
नंतर मी दहावीपर्यंत गावात शिकलो. अकरावी बारावी अंजनगावला गेली, ग्रॅज्युएशन अकोटला गेलं आणि B Ed B P Ed मी अकोल्याला केलं.
प्रश्न. तुम्ही तुम्ही कोणत्या गावाला राहता?
अमरावतीला दोन वर्ष केलं, अमरावती विद्यापीठात.
गावाला.
गाव.
मुक्ताबाईच्याच भक्त व्हायला हवं.
हा, तसं आम्ही ज्ञानेश्वर महाराज पांडुरंगाचे वारकरी असल्यामुळं मग इथं मी नोकरी करता आलो. कशा करता आलो? बँकेत लावण्याकरता. भाऊनी मला बँकेत लावण्याकरता इथं आणलं. मी एम एस सी बँकेची एंट्री दिली, जिल्हा बँकेत माझी ऑर्डर निघाली. मंदिराचे काम पाहायचं बा आणि बँके होईल आणि भविष्यात मग ते मंदिर सांभाळण्याचा विषय होता.
जिल्हा, हा, अमरावती जिल्हा.
मग इथं पुजारी म्हणून मी राहिलो.
प्रश्न
नवीन मंदिर झालं एकोणनव्वदमध्ये, इथं पुजारी पाहिजे होता, मलाही आवड होती. मग मी तर दररोज पूजापाठ करतो.
मारायचंच करायला लावली.
हो, मुक्ताबाई एक शक्ती आहे, आईसाहेब शक्ती आहे आणि मातृहृदय दैवत आहे. म्हणजे कमी साधनेमध्ये जास्त देणारं दैवत मुक्ताबाई आहे.
मुक्ताबाईचे
आणि मुक्ताबाई सेवा केली, तुका म्हणे देवान त्यांची केली पावे सेवा.
मुक्ताबाईचे
मुक्ताबाईची देवा सेवा केली की ते देवाची सेवा होते, संताची होते. संत मुक्ताबाई संत आहे आणि मग मुक्ताबाईसाठी मला शक्तीचं अधिष्ठान आहे, आपल्याला लागणारी शक्ती मिळते त्यांच्या उपासनेने.
तो हा वा.
आणि महाराज, तुम्हाला हे रोज मुक्ताबाईचं हे एवढं पूजा सेवा करून तुम्हाला असं काय वाटतं मुक्ताबाईच्या बारात?
बरं बाबा, मुक्ताबाईची सेवा केल्यामुळं मला आत्मिक समाधान मिळते, आर्थिक संपन्नता मिळते आणि माझं म्हणजे आर्थिक, सामाजिक, शारीरिक सगळी प्रकारचं जे समाधान आहे ते मला मुक्ताबाईच्या जवळ राहून मिळते.
पहिले आता सांगा ना.
कारण विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई, मुक्ताबाईच्या ठिकाणी माणसाला विश्रांती मिळते.
प्रश्न सहावाचं उत्तर सांग. काय प्रश्न विचारला का होता?
पंचवीस बारा एकोणीसशे चौसष्ट,
चौसष्ट काय
पंचवीस बारा नाही, क्रिसमसच्या दिवशी.
ट्वेंटी फाईव्ह, हा क्रिस क्रिसमसच्या दिवशी, नाईन्टी सिक्स्टी फोर.
कोण विचारते?
महाराज, आणि या मंदिरात अ, तुम्हाला कोणी जागा दिली, म्हणजे हे पुजारीचं काम?
प्रल्हादराव एकनाथराव पाटील या संस्थांचे अध्यक्ष होते, भैयासाहेबांचे वडील.
या मंदिरात तुम्हाला कोणी शक्ती?
अ, तुम्ही हे अ, ते तुम्ही बोलले ना, तुम्ही या दिंडीमध्ये इकडे आलते, तर तुम्हाला या दिंडीमध्ये काय काय प्रसंग घडले तुमच्यासोबत?
आणि बाबा
बरे बापा, एक दिवस आम्ही या दिंडीत गेलो, चालता चालता वीज पडली पाण्यात.
तर ते लोकांच्या अंगावर म्हणजे इथं पडली पण कोणाच्या अंगावर पडले नाही, पुढे पडली पण कोणालाच काही झालं नाही. ही मुक्ताबाईची कृपा
प्रल्हादला
आणि बाबा हे जे दिंडी सोहळा आहे तो कोणत्या साली म्हणजे कोणत्या वर्षापासून सुरू झाला?
आणि तीनशे पंधरा वर्ष
नाही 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 चुकलं चुकलं चुकलं.
म्हणजे तेव्हापासून कोणी सुरू केला तो?
अरे ते पैसे हे चुकलं ना.
आता इतिहास काही माहीत, पण बरेचसे लोकांनी सखाराम महाराज आधीपासून.
आणि एवढा त्या स्वरूप कोण दिलं त्याला?
मुक्ताबाई आपण आता कसं
हो, दिंडी कोणी चालू केली?
लॉर्ड.
चांगला तो होता.
मुक्ताबाईंनी कोणता ग्रंथ लिहिला आहे?
हां, मुक्ताबाईंनी ग्रंथ अभंग गाथा, मुक्ताबाईचा गाथा आहे अभंग गाथा आणि ताटीचे अभंग, ते गाथ्यातच अभंग टाकले आहे.
आणि ताटीचे भंग आहे.
मुक्ताबाईचा असा स्वतंत्र ग्रंथ नाही.
कोणता ग्रंथ?
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी जे सांगितली ते मुक्ताबाईने विचारल्यामुळे सांगितलं.
आणि जेव्हा मंदिर बांधायला होतं तेव्हा तुम्ही होते का इथं?
हा, त्याच्या भूमिपूजनाला तुम्ही सातारच्या सातारचा कार्यक्रम होता दिल्लीमध्ये गेलो मी मनूरला आलो होतो, मनूर मला ते घेऊन
ते तिकड
गाथा
आले ते
कोणता ग्रंथ लिहिला?
कोणता ग्रंथ लिहिलाय?
तुम्ही ते संत
तो विचार द्या ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एक उदाहरण.
हां, त्याचा जन्म
नाही ना बाबा,
नाही ना हो.
जन्म आपेगाव आहे.
आपलं गाव आहे ना.
नाही, आपेगावला ते म्हणजे ते बालपण गेलं आणि त्याचं राहणं म्हणजे आपेगावच आहे, जन्मगाव त्यांचं लहानपणी आपेगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
मुक्ताबाई फॅमिली कुठे राहायची? मुक्ताबाईचा परिवार कुठे राहायचा?
पितानं संन्यास काऊन घेतलेला आहे?
ते त्यांना जरा काय वाटत होतं की बा आता बरेच वर्षाले तीर्थयात्रा करावा, वही विरक्ती होती त्यांची, त्यांच्या जीवनात विरक्ती असल्यामुळे त्यांनी संन्यास घेतला.
विरक्ती.
विरक्ती वैराग्य.
आपेगाव, आपेगाव.
पांढरेच कापड आहे.
तुला काय आवडतं लहानपणी लेकरं गोड, लहान बोलायला गोड आवडत असतं. त्या
खाऊ वाटते. दे खतवाले का पाय बरं. हो दे खतवाले का पाय.
आज शाळा नाही, सुट्टी आहे मग आता शाळा ट्युशन आहे सुट्टी दिवशी शाळा कशी म्हणजे तुम्हाला सांगितलं जवळ घ्या मला.
आले आले की व्हिडिओला वळ व्हिडिओ कॉल. हा आता हे केलं बरोबर.